नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे महाडीबीटीवरती तुमची निवड झाल्यानंतर त्याची यादी कशाप्रकारे चेक करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथं आल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला इथून तुम्ही जर नोंदणी केलेली नसेल तर महाडीबीटीवरती नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, तर सर्व योजनेचा लाभ तुम्ही एका या पोर्टलवरून घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला बी बियाणे, त्यानंतर ट्रॅक्टर, रोटर असे जे काही भरपूर योजनांचा लाभ तुम्ही इथून घेऊ शकता. तुषार सिंचन, ठिबक सिंचन अशा भरपूर योजना तुम्हाला महाडीबीटीवरती बघायला मिळतील. त्यानंतर सौर कुंपण योजनासुद्धा आता सुरू झालेली आहे, त्यासाठी ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सर्वात पहिले या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर इथं तुम्हाला कृषी विभाग विविध योजनेचे ऑनलाईन सोडत म्हणजे यादी दिनांक तुम्हाला दाखवेल. यावरती तुम्ही जसे क्लिक कराल तर याची जी काही यादी आहे ती तुम्ही इथून डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला लॉटरीची यादी यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही सर्चच्या माध्यमातून इथून चेक करू शकता. तर इथं आर्थिक जे काही इथं तुम्हाला 2023 आणि 24 सिलेक्ट करायचं आहे. तुमची जे काही योजना असेल योजना इथून सिलेक्ट करून घ्या. तर इथं डेमोसाठी आपण सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे इथं तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जो काही तालुका आहे तालुका सिलेक्ट करायचा आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुमची जे काही लॉटरीची PDF आहे ती इथं ओपन होईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या यादीमध्ये चेक करू शकता किंवा तुम्हाला इथं डायरेक्टली PDF सुद्धा मिळून जाईल, त्यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर सुद्धा इथं तुम्हाला जे वेगवेगळ्या जे काही निवड झालेल्या लाभार्थ्याची यादी आहे ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल व त्यावरती क्लिक करून त्याची जी काही PDF आहे तिथं डाउनलोड होईल किंवा तुम्ही अर्ज क्रमांक टाकून सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. सर्व अपडेट्स तुम्हाला महाडीबीटीवरती ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे संपूर्ण A to Z माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank.